जय शिवराय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तर त्या टॉपिकचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे अष्टप्रधान मंडळ. परीक्षा कुठली असो त्यामध्ये अष्टप्रधान मंडळावरती परीक्षेमध्ये प्रश्न हा विचारला जातो. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून तर आता आपण बघूयात अष्टप्रधान व त्यांचे पद, त्यानंतर त्यांची कामे. तर चला आपण बघूया. पहिले जे अष्टप्रधानांपैकी एक आहे तर त्यांचे नाव आहे मोरो त्र्यंबक पिंगळे. कोण आहे? मोरो त्र्यंबक पिंगळे. तर यावरती पण एक तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी इथे कसे प आहे, मोरो त्र्यंबक पिंगळे, पिंगळेवरून यांचे जे आपण लक्षात ठेवू शकतो परीक्षेच्या दृष्टिकोनातून तर ते आहेत प्रधान. इथे सुद्धा प आहे आणि इथे सुद्धा प आहे, म्हणजेच काय, मोरो त्र्यंबक पिंगळे हे प्रधान त्यांचे हे पद आहे. त्यानंतर ते कोणते कामे करतात, ते राज्यकारभार चालवणे. त्यांचे काम काय आहे? राज्यकारभार चालवणे. त्यानंतरची व्यक्ती आहे तर ती आहे रामचंद्र निळकंठ, रामचंद्र निळकंठ मुजुमदार. तर हे कोण होते विद्यार्थी मित्रांनो? तर हे होते अमात्य. हे होते अमात्य. आणि अमात्य यांचे काम काय होते? तर ते राज्याचा जमा खर्च पाहत होते. राज्याचा जमा खर्च पाहणे हे अमात्याचे काम होते. आणि ते अमात्य कोण होते? तर रामचंद्र निळकंठ मुजुमदार. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये तुम्हाला जोड्या लावामध्ये किंवा मोरो त्र्यंबक पिंगळे यांचे पद कोणते होते किंवा ते मोरो त्र्यंबक पिंगळे यांचे काम काय होते असा प्रश्न विचारू शकतात. त्यानंतरची व्यक्ती आहे तर ते आहे हंबीरराव मोहिते.
हंबीरराव मोहिते. तर यांचे पद काय होते विद्यार्थी मित्रांनो? तर ते होते सेनापती. तर ते होते सेनापती. आणि सेनापतीचे काम काय असते? सैन्याचे नेतृत्व करणे. सैन्याचे नेतृत्व करणे हे सेनापतीचे काम असते. हंबीरराव मोहिते हे काम बघत होते. त्यानंतरची व्यक्ती आहे तर ते आहे मोरेश्वर पंडितराव. कोण आहे तर मोरेश्वर पंडितराव. तर या ठिकाणी जसे आपण बघितले इथे पिंगळे यामध्ये प आहे, प्रधानामध्ये सुद्धा प आहे, तसेच या ठिकाणी पंडित आहे, पंडितराव. तर यावरून आपल्या लक्षात येते तर त्यांचे पद काय असू शकते तर ते आहे पंडित. तर ते काय काम करायचे पंडितराव? तर ते धर्माची कामे बघत होते. धर्माची कामे करणे यांचा देखील समावेश छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये होता. तर त्यानंतरची व्यक्ती आहे तर ते आहेत निराजी रावजी. कोण आहे? निराजी रावजी. तर यांचं कोणतं पद होतं विद्यार्थी मित्रांनो? तर हे न्यायाधीश होते. जसं आपण म्हणतो ना, न्यायाधीश काय करतात, एखाद्या गोष्टीचा निर् लावतात, त्यावरती सोक्षमोक्ष असा निर्णय देतात. निराजी रावजी. तर हे कोण होते? न्यायाधीश. आणि न्यायाधीशाचं काम काय असतं विद्यार्थी मित्रांनो? तर न्यायदान करणे. न्यायदान करणे. त्यानंतर 6 नंबरचे जो पॉईंट आहे तर ती व्यक्ती आहे अण्णाजी दत्तो. तर ती व्यक्ती आहे अण्णाजी दत्तो. तर यांचं काम काय होतं विद्यार्थी मित्रांनो? तर यांचं काम हे, तर यांचे पद कोणते होते? तर हे होते सचिव. तर हे कोण होते? तर हे सचिव होते. आणि सचिवाचे काम काय असते? तर सचिवाचे काम आहे सरकारी आज्ञापत्रे पाठवणे.
पाठवणे हे सचिवाचे काम होते. त्यानंतर जे व्यक्ती आहे तर ते आहे दत्ताजी त्र्यंबक, दत्ताजी त्र्यंबक वाकनीस. तर यांचे कोणते पद होते? तर हे मंत्री होते. तर हे होते मंत्री. आणि मंत्री यांचं काम काय होते? तर पत्रव्यवहार सांभाळणे. त्यानंतर 8 नंबर म्हणजेच अष्टप्रधानापैकी आठवे जे प्रधान होते तर ते होते रामचंद्र त्र्यंबक, रामचंद्र त्र्यंबक डबीर, रामचंद्र त्र्यंबक डबीर. तर हे यांचे जे पद काय होते? तर हे होते सुमंत. तर हे कोण होते? सुमंत. आता या ठिकाणी तुम्ही बघा, रामचंद्र निळकंठ मुजुमदार, इथे रामचंद्र आलेला आहे, इथे सुद्धा रामचंद्र आहे. तर रामचंद्र निळकंठ मुजुमदार हे कोण होते? अमात्य होते. आणि रामचंद्र त्र्यंबक डबीर हे कोण होते? तर सुमंत होते. तर त्यांचे काम काय होते? तर त्यांचे काम होते परराज्याशी संबंध ठेवणे. तर रामचंद्र त्र्यंबक डबीर हे सुमंत होते आणि त्यांचे काम काय होते? परराज्याशी संबंध ठेवणे. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान बघितलेले आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला कसाही प्रश्न विचारू शकतात की ते प्रधान कोण होते आणि त्यांचे काम काय होते, किंवा प्रधाना किंवा जे अमात्य आहे ते अष्टप्रधानांपैकी अमात्य कोण होते? तर रामचंद्र निळकंठ मुजुमदार हे अमात्य होते, हे आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. किंवा आपल्याला विचारू शकतात की निराजी रावजी हे न्यायाधीश होते, तर ते कोणते काम करायचे? तर ते न्यायदानाचे काम करायचे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.